सोलापुरातील होटगी रोड इंडस्ट्रियल इस्टेटमधील बसवेश्वर नगरमध्ये तृप्ती ताकमोगे हिच्या कहानी इव्हेंट या ऑफिसचा शुभारंभ तसेच कंपनीच्या लोगोचे अनावरण प्रिसिजन फाउंडेशनच्या अध्यक्षा सुहासिनी शहा, बालाजी सरोवर प्रीमियम हॉटेलचे संचालक राम रेड्डी, लक्ष्मी हायड्रॉलिक्सचे व्यवस्थापकीय संचालक शरद ठाकरे आणि Solapur कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती दिलीप माने यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी सुहासिनी शहा यांनी तृप्ती ताकमोगेच्या इव्हेंट कंपनीचे कौतुक केले.
खूप आनंद होतोय की आज एक नवीन काहीतरी सुरुवात तू करती आहेस. आणि मी जेव्हा पहिल्यांदा मला अप्रोच झालीस तेव्हा मी जे जे काही वाचलं की आर्किटेक्चर, लिटरेचर आणि बिझनेस ॲडमिनिस्ट्रेशन आणि इव्हेंट्स या इतक्या वेगवेगळ्या गोष्टींचा अ, तुझ्यामध्ये एकत्र आलेले आहेत किंवा त्या अनुभव वेगवेगळे आलेले आहेत. अ, मला वाटतं पॅन्डेमिकच्या काळामध्ये लग्न आणि सगळेच इव्हेंट्स अगदी थोडक्यामध्ये झाले होते, पण त्यानंतर मात्र असं झालेलं आहे की प्रत्येक इव्हेंट लोकांना मोठा करायचा आहे. अगदी घरातला एक छोटासा समारंभ असेल, वाढदिवस असेल, आणि त्यामध्ये तू पाहती आहेस सगळ्यांचे इमोशन्स अँड फिलिंग्स आणि त्यासाठी अगदी अ, मोज नेमकं त्यांचं इमोशन्स घेऊन अ, वेगवेगळ्या पद्धतीने तू डेकॉर करशील, तो नक्कीच खूप सुंदर असेल. आणि मला सगळ्यात जास्ती काय आवडलं तर बाहेर एज्युकेशन घेऊन देखील Solapur तू निवडलंस काम करण्यासाठी. तेव्हा बाहेरची मुलं जेव्हा बाहेर शिकून जेव्हा आपली मुलं सोलापुरात परत येतात ना, तो एक आनंद वेगळाच असतो आणि तो तू तुझ्या घरच्यांना दिलेला आहेस, आईवडिलांना दिलेला आहेस. तुला खूप खूप शुभेच्छा.
इव्हेंटमध्ये सेवा खूप महत्त्वाची असल्याचं मत राम रेड्डी यांनी व्यक्त केलं.
Solapur मध्ये लोकांकडे भरपूर पैसे आहेत आणि खर्च करायची इच्छा पण आहे, परंतु थोडं लाजतात जाताना. फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये काय बोलायचं, कसं असतील, काय असतील, असंही असतील तुमचा इव्हेंटमध्ये ते असतील. तिथं तुम्हाला you you to keep different different team. जसं मी पहिला पाच सहा महिन्यामध्ये आमच्या लोकांना घेऊन दोन चार मीटिंग केली आणि त्यांना सांगितलं, समोरचं कस्टमर जे येतं कुठल्या भाषा बोलतो, कुठल्या गावातून आले, त्या पद्धतीने तुम्हाला वागावं लागेल, असं लोकांना तुम्हाला ठेवावं लागेल. आणि फक्त इव्हेंटच नाही आहे, त्याचं तुम्ही जे म्हणलं इमोशनल जे असतं, प्रत्येक गोष्टीला तुम्हाला लक्ष देऊन डिझाईन करावं लागेल. The way you have the Confidence, definitely you will get the success and we wish you all the best. आणि आमच्याकडून काय लागलं तर नक्की तुम्हाला सांगणार आहे.
शरद ठाकरे यांनी देखील तृप्तीच्या कामाचे कौतुक केले.
तृप्ती, तुला ह्या व्यवसायात प- पदार्पण करतेस तू. आम्ही सगळेजण, म्हणजे जवळजवळ सगळेच, आम्ही फर्स्ट जनरेशन एंटरप्रिनर्स आहोत. तर आम्ही सगळे एंटरप्रिनर तुझ्यासारखे झालो. आम्ही आमच्या आमच्या व्यवसायात जेवढं शक्य आहे तेवढं सक्सेस मिळवलं. तुझं जे ब्रीदवाक्य आहे किंवा लोगो आहे, या लोगो तुला पासून लांब जाऊ नको, तेवढंच मी सांगेन आणि यश नक्की तुला मिळेल.
Solapur कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती दिलीप माने यांनी ताकमोगे परिवारात इव्हेंट क्षेत्रात आता नव्याने झेप घेणाऱ्या तृप्तीचे भरभरून कौतुक केले.
आम्हाला येऊन चॅलेंज करते तुम्ही, आम्ही तुम्हाला आमदार करतो. तिथंपर्यंत इव्हेंट आहे तो. म्हणजे पण त्याला सांगते की तुम्ही वर्षभर आधी घ्या. मतदार यादीपासून आम्ही सगळ्या गोष्टी आम्ही करतो आणि एवढं बजेट आहे, एवढा इव्हेंट आहे. आणि सत्य बोलतो मी, इव्हेंट पण आमदार करण्याचा आहे, त्याच्या पुढचं मला माहीत नाही. म्हणजे त्याच्या पुढचं मंत्री व्हायसाठी इव्हेंट आहे की नाही मला माहिती आहे, ते ठाकरे साहेबाला जवळून माहीत आहे. एक मुलगी, एक लेडीज म्हणून ही धाडसानं काम करते, हे तुझं कौतुक आहे. मी सगळं तुझं अभिनंदन करतो.
ऐश्वर्या हिवारे हिने कार्यक्रमाचं सूत्रसंचालन केलं. या कार्यक्रमास राजू ताकमोगे यांचा मित्रपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित होता. सुहास आदमाने, जयकुमार माने, राजू भूमकर, पद्मशाली संस्थेचे अध्यक्ष सुरेश फलमारी आदी विविध मान्यवरांनी उपस्थित राहून शुभेच्छा दिल्या.
माझं नाव तृप्ती ताकमोगे आहे. माझं एज्युकेशन पुण्यामध्ये आर्किटेक्चर झालं. त्यानंतर डुअल डिग्रीज आहेत बिझनेस ॲडमिनिस्ट्रेशन, इंग्लिश लिटरेचरमध्ये आणि युनिव्हर्सिटी ऑफ केपटाऊनमधून माझं डिप्लोमा झाला आहे इव्हेंट मॅनेजमेंटमध्ये. तर त्यानंतर मला इव्हेंट्समध्ये खूप इंटरेस्ट होता. कहाणी म्हणजे आपली कहाणी डेकॉर थ्रू कशी दिसेल ते करण्यासाठी म्हणून मी हे कंपनी स्टार्ट केले. तर मी रिअल फ्लावर्स आणि पूर्ण क्युरेटेड डेकॉर क डेकॉर करणार आणि म्हणजे एक कॉर्नर जरी आपण डिझाईन करतो तर त्याच्यामध्ये पर्सनल काय आहे, तर ते पर्सनल टचनी ते इव्हेंट पूर्ण असं उठून दिसेल. तर या आपण सगळे आपली कहाणी सेलिब्रेट करूयात. मी आत्ता Solapur मध्ये माझं प्रॉपर ऑफिशियल लॉन्च झालं आहे आणि माझं ऑफिस इथे इंडस्ट्रियल इस्टेटमध्ये आहे, बसवेश्वर नगरमध्ये. तर तुम्ही या, तुम्हाला जर माझा कॉन्सेप्ट आवडला असेल आणि तुमची कहाणी तुम्हाला सगळ्यांना दाखवायची असेल तर या, व्हिजिट अस आणि we would love to make your event more beautiful.